आंबेगाव तालुक्यातील मंचर, पिंपळगाव, खडकी गावांना जोडणाऱ्या चांडोली खुर्द येथील चौकाचे श्रीराम चौक असे नामकरण करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष संजय थोरात यांच्या हस्ते नामकरण फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी चांडोली खुर्द गावचे सरपंच अमोल दाभाडे, माजी सरपंच बी टी बांगर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष संजय इंदोरे, उद्योजक अतिश अरगडे, उद्योजक अनुप काळे, ग्रामपंचायत सदस्य संदेश काटे, शिक्षण समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर वाबळे, सामाजिक कार्यकर्ते बाबाजी बांगर, अमोल राजगुरू तसेच सरपंच दीपक पोखरकर आदी मान्यवर उपस्थित होते. या नामकरण फलकासाठी ज्यांनी जागा दिली बाबुराव हरिभाऊ आरगडे यांचे उपस्थितांनी आभार मानले.
आज या ठिकाणी विजयादशमीच्या पवित्र दिवशी या चौकाचं नामकरण आपण श्रीराम चौक या नावाने करत आहे. खऱ्या अर्थानं अत्यंत चांगला असा योग, ज्यांनी कुणी नाव सुचवलं असेल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खऱ्या अर्थानं श्रीराम हा हे जगातले सर्वश्रेष्ठ राजे म्हणून ओळखले जातात. जे इतिहासामध्ये आपण मागे गेलो आणि पुढे आलो तरी आजपर्यंत असा राजा जगाच्या पाठीवरती झालेला नाहीत. अयोध्या या ठिकाणी आजला अत्यंत मोठा असा कार्यक्रम चालू आहे आणि खऱ्या अर्थानं आपली संस्कृती जी आहे त्या संस्कृतीचं प्रतीक श्रीराम आहेत, आपली ओळख श्रीराम आहे आणि ह्या श्रीरामांच्या नावानं हा चौक होणं खऱ्या अर्थानं आपण कितीतरी लोक विचारणार मग कुठे चाललात तर श्रीरामांचं नाव येतं त्या ठिकाणी. आणि श्रीराम म्हणजे संस्कृती, ज्या देशाची संस्कृती टिकून राहते तो देश टिकून राहतो आणि म्हणूनच या नावाला अत्यंत महत्त्व आहे. आज या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे. मला या ठिकाणी आज नामकरण करण्यासाठी जो सरपंच असतील, बाकीचे ग्रामस्थ असतील यांनी बोलवलं आणि या योग घडून आणला. मी आपणा सर्वांचे धन्यवाद मानतो आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की श्रीराम चौकाचं नाव देण्याचा आजला माझ्या हातानं योग आला. मी स्वतःला धन्यवाद समजतो आणि थांबतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.